Mahalokwani, आवाज जनतेचा. बातमी आहे अहिल्यानगर येथील. अहिल्यानगर गंगा उद्यानासमोर भीषण आग. अग्निशामन दलाच्या तत्परतेमुळे एका गरीब कुटुंबाचा संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचला. आज सकाळी गंगा उद्यानाच्या समोर असणाऱ्या भंगाराच्या दुकानाला भीषण आग लागली होती. या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशामन दलाला यश आले आहे. अग्निशामन दल लवकर दाखल झाल्यामुळे मोठे नुकसान आणि जीवितहानी टळली आहे. इथे राहणारे अतिशय बेताची आर्थिक परिस्थिती असलेले आणि भंगार वेचून आपला उदरनिर्वाह करणारे कुटुंब अतिशय हवालदिल झाले होते. सदर कुटुंबातील महिला आजूबाजूला असलेल्या लोकांना फायर ब्रिगेडला फोन लावा आणि आमचे दुकान वाचवा असे सांगत होती. आजूबाजूला असलेल्या लोकांनी तत्परता दाखवल्यामुळे या महिलेला तातडीची मदत मिळाली. अहिल्यानगर फायर ब्रिगेडने दाखवलेल्या तत्परतेमुळे ही आग लवकरच आटोक्यात आली आणि मोठी आर्थिक हानी टळली. सदर कुटुंबाने आणि महिलेने फायर ब्रिगेड तसेच मदत करणाऱ्या सर्व लोकांचे आभार मानले. प्रतिनिधी अहिल्यानगर. Mahalokwani News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.